आता तुम्ही आपण सगळे बसणार नाही ना एका वेळेस हा नाही आता बसले तिथं मंडपात सगळ्यांनी लढाई मोठी आहे होत आहे हा त्याच्यामुळे तुम्ही कोणी अंगावर कृपा करून काढू नका मी तर म्हणत होत ते करू नका पण आता तुम्ही बसलाय तर त्याचा आपण आम्ही मान सन्मान करू हो पण सगळ्यांनी आणि कोण कोण बसला कुटुंब आणि गावकरी आहेत महिला आहेत हो। पेपर राहिलेला कारण काय आहे तिची परीक्षा चालू हो हो करिअरचा मोठा प्रश्न बिचारी कशी इच्छा खरंच हिमतीची समान सलाम करते बाबा तू हिंमत त्याच्या बोरीमध्ये मी पण स्वतः काळजी घ्या आता तुम्ही घरातले करते पुरुष आहात त्याच्यामुळे प्लीज अंगावर तर बिलकुल काढायचं नाही सगळ्यांनी आपण सगळे एकत्र लढू माझी आज वन नेशन वन इलेक्शनची मीटिंग आहे मीटिंग साठी मी दिल्लीत आहे पण मी रोज तुमच्याशी बोलत जाईन किंवा तुम्हाला रोज त्रास देताना एक माणूस द्या मला तुम्हाला सगळं डिटेल सांगत असेल काय करेल आणि एसपी कडून मी रोज माहितीच घेते आहे मुख्यमंत्र्यांना हो ट्विट पण केलंय की बाबा हे सगळे लोक बसले सरकारने थोडं संवेदनशील दाखवावा आणि सगळ्यांनी तिथे जाऊन सरकारनी काहीतरी मार्ग करावा हे पोषण बंद करण्यासाठी काहीतरी हो तुम्हाला शब्द तरी द्यावा किंवा काहीतरी तुम्हाला आधार द्यायला पाहिजे होत राहू प्लीज घरी सगळ्यांना माझा नमस्कार सांग आणि तुमच्या आईना माझा आवर्जून सांग ओके काळजी घ्या पार होत आहे ओके थँक्यू थँक्यू महाराष्ट्राने ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाईम स्टुडिओ टीव्ही सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकॉन प्रेस करा